मी मिलिंदला ही विनंती केली होती. पुन्हा मिलिंद, thank you so much Milind, खूप खूप आभारी आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांसाठी हे फार गरजेचं होतं. मिलिंदला मी म्हटलं होतं की जरा तुम्ही एखाद्या सुपर मार्केटमध्ये वगैरे जा, पण मिलिंद तुझ्या मागेच मला असं दिसतंय. आता तू सुपर मार्केटला आहे ना मिलिंद?
हो हो.
बर.
हो.
बर.
हे बघा सुपर मार्केट.
राईट, फाईन. ह्या सुपर मार्केट बद्दलची माहिती द्या, तिथली लोकही आम्हाला दाखवा मिलिंद. जरा कॅमेरा फ्लिप करायचा पुढच्या बाजूला, थोडं फिरू आपण सुपर मार्केटमध्ये. चला.
आपल्याकडं रेग्युलर एक स्मॉल सुपर मार्केट आहे, बिग नाहीये, एक स्मॉल. इथे भाजी वगैरे सर्व काय असेल ते मिळतंय. इथली लोक इथे सर्व इंडस्ट्रीमध्ये काम करणारी पब्लिक.
त्यांना विचारता, त्यांना इंग्रजी येतं का? त्यांना इंग्रजी येतं का विचारता त्यांना?
हॅलो, तुमचा आवाज नाही
त्यांना इंग्रजी येतं का विचारता का?
येत सर. हॅलो.
त्यांना इंग्रजी येतं का विचारता का?
हा हा, विचार मी काही शो इंगवन मा नाही नाही, अवघड आहे इकडे.
ठीक आहे.
शांघायमध्ये वगैरे थोडं ठीक आहे, इथे अवघड आहे.
हा, हे वयोवृद्ध ते जे आहेत ते त्यांनी तरी मास्क घातलाय का बघा, तर दाखवा जरा.
नाही, कोणीच नाही घातलंय मास्क.
नाहीये. त्यांना येतं का इंग्रजी विचारा.
मास्क नाही नाही नाही, त्यांना पण नाही.
बर, चला सुपर मार्केट दाखवा.
इथं जे काय म्हणतात भाजी वगैरे विकायला जे लोक असतात म्हणजे किंवा सुपर मार्केटमध्ये जे काम करतात त्यांना कंपल्सरी असते थोडंसं की म्हणजे तो प्रोटोकॉल आहे त्यांचा.
मास्क.
हा, मास्क वगैरे त्यांचा म्हणून ते वापरतात.
ओके.
तर ती बघा बिल करणारी आहे, तिने पण मास्क लावले.
हा.
त्यांचा प्रोटोकॉल थोडक्यात.
ओके, त्यांच्याशिवाय मात्र कुणीही मास्क घातलेला नाही, बरोबर?
नाही.
ओके.
असं.
मिलिंद, तिथल्या भाजीपाल्याचे रेट सांगा जरा आपल्या प्रेक्षकांना, तेवढाच थोडासा त्यांना विरंगुळा होईल.
<laughs> ब्रोकोली बघू शकता तुम्ही आता. ब्रोकोली ही 5 रुपयाची अर्धा किलो, म्हणजे 10, 100, 10 रुपये म्हणजे 120 रुपये किलो ब्रोकोली.
हा. टोमॅटो, काकडी, हा कोबी.
ते टोमॅटो आहे हे अर्धा किलोचे भाव 3.5, 3.5, म्हणजे 7 रुपये, साधारणतः 90 रुपये किलो कांदे हे टोमॅटो.
बर.
कांदे स्वस्त आहेत, 60 रुपये किलो आपल्यासारखे.
हे समोरचे गृहस्थ जे आहेत वयोवृद्ध, त्यांनी पण मास्क नाही घातलेला.
नाही नाही नाही, कोणीच नाही घातलंय मास्क.
त्यांना विचारा, त्यांना इंग्रजी येतं का?
नाही हो, नाही सर. <laughs> एवढे वयोवृद्ध इथं यंग लोकांना येत नाही, तर एवढे वयोवृद्धांना तर विसरून जायचं.
लसूण काय भाव आहे मिलिंद?
लसूण किती, 200, 250.
250 रुपये किलो.
हा, 250 रुपये किलो.
ओके. अच्छा, ती जी शॉपची आता जी कस्टमर केअरला बसलेली मुलगी आहे तिला येत असेल ना इंग्रजी? कारण तिला कम्युनिकेट करायचं इतरांशी.
हा. नाही नाही, काहीच नाही, काहीच दूर दूर पर्यंत संबंध नाही इंग्लिशचा.
तिला पण नाही. तुमचा व्हिडिओ ऑफ झालाय मिलिंद, तुमचा व्हिडिओ ऑफ झालाय. हा, राईट. हे नॉनव्हेज आहे.
हे नॉनव्हेज आहे. फ्रोझन
चिकन काय भाव आहे तिकडे?
चिकन स्वस्त आहे. जर फ्रोझन घेतलं तर 250 रुपये किलो फ्रोझन, आणि फ्रेश घेत तर ते 450 रुपये ही फ्रेश.
बर. हा. हा. राईट. आता थोडंसं कॅश काउंटरवरती जा, तिथे बरेचसे लोक दिसत आहेत आणि पुन्हा एकदा सांगा की खरोखरच चीनमध्ये नॅशनल इमर्जन्सी लागू झालेली आहे का?
नाही, चीनमध्ये नॅशनल इमर्जन्सी लागू करण्यासारखं असं काही घडलेलं नाहीये आणि सध्या तरी तसं काही अनाउन्समेंट झालेली नाहीये. तुम्ही बघू शकता.
आणि कुणालाही कंपल्सरी केलेलं नाही की त्यांनी हात धुवा, मास्क घाला वगैरे असं काही नाहीये.
नाही नाही नाही, ते त्यांनी ज्याची ज्याची काळजी घ्यायची, काळजी करण्यासाठी ते तर म्हणजे प्रत्येकाने आपापली काळजी घ्यायची, ते तर सांगितलं.
ओके, फाईन.
त्याचं काही रेग्युलेशन आलेलं नाही किंवा काही त्याचं हे नाही म्हणजे.
आता ह्या स्ट्रीट बद्दल माहिती, हे सदगृहस्थ आहेत, ह्यांना विचारा त्यांना इंग्रजी येते का?
जर नाही नाही सर, नाही, त्यांना येणारच नाही.
विचारून बघा एकदा, आमच्यासाठी विचारून बघा.
你好，你好，你可以说英文吗？英文？ No, no, no.
चला पुढे चला.
नाही.
चला, आता ह्या स्ट्रीट बद्दल माहिती द्या. थोडासा कॅमेरा सरळ करा आणि स्ट्रीट बद्दल माहिती द्या. पुढेही आणखी 2-3 दुकान दिसत आहेत. हा.
हो, इथे सर्व हे स्ट्रीट म्हणजे इथे ऍक्च्युली जे एक बाओलोंग शिजा म्हणून एक कम्युनिटी आहे, त्याच्या बाहेरचं जे काय म्हणतात ना शॉपिंग एरिया किंवा आपल्या म्हणजे कमर्शियल स्पेस असतो, तिथे सर्व मोस्ट ऑफ the सगळे फूडचे स्टॉल्स आहेत. तिथे सर्व 70-80% सगळे फूडचे स्टॉल्स आहेत आणि एखाद दोन सुपर मार्केट, नंतर आपलं हे नाव्याचं दुकान वगैरे काय असेल ते थोडस.
अच्छा, नाव्याच्या दुकानामध्ये जा बरं. मिलिंद, मी तुमचा खूप खूप आभारी आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मनातली भीती घालवताय त्याला येईल का इंग्रजी?
हो. नाही नाही, काहीच नाही, इथं इंग्रजीचा संबंधच नाही.
चला पुढे चला. आणि एक रेस्टॉरंट दाखवा, कारण बघा की इतक्या लोकांच्या मनामध्ये इतक्या प्रकारची भीती आहे की त्या भीतीमुळे लोक अक्षरशः शेअर मार्केट पडलं.
हो. कारण
ह्याला विचारा, ह्याला येतं इंग्रजी का?
आपल्यासारखा हे काय म्हणतात डोसा बनवतायत ते, पण हा मक्याचा डोसा असतो, मक्याचा.
इटरी. अच्छा, अरे वा. हा हा.
त्याच्यामध्ये भाजी वगैरे टाकून बनवला जातो थोडक्यात ते. आणि तो हा
त्याला विचार ना, त्याला एक वाक्य तरी येतं का इंग्रजीचं?
你可以说英文吗？一点点，一点可以吗？
ते सरळ करा ना कॅमेरा तुमचा.
嗯，一点可以。我的朋友在这里，他问你可 以说英文。
हा, ओके. नाही नाही, ऐका ऐका मिलिंद, तुम्ही त्याच्याकडे पूर्ण कॅमेरा करा. I would like to talk. Hi, how are you?
英文不会说。
英文不会说， no no, cannot speak English.
Okay, fine fine. चला चला मिलिंद, खूप खूप आभारी आहे तुमचा. आता जरा एखादा इटरी शॉप दाखवा की ज्याच्यामध्ये लोक प्रत्यक्ष एखादा आपला स्ट्रीटवरचा एखादा तुम्ही म्हणाला ना छोटंसं रेस्टॉरंट, प्रत्यक्षात लोक तिथे खातानाचं पण दाखवा, कारण लोकांना इतकं पॅनिक झालंय.
कशाचा?
जसं मी म्हणालो शेअर मार्केट पडलंय आणि लोकांच्या आणि पॅनिक होण्यामागची कारणं पण तशीच आहेत की आपण ज्या पद्धतीचा कोरोना बघितला त्याच्यानंतर लोकांना अगदी छोट्या छोट्या बातम्या सुद्धा फार मोठ्या वाटतात आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक भीती असते. हा इटरी शॉप आहे I think, छोटे छोटे.
हे छोटे छोटे सर्व काय आपले डम्पलिंग्स म्हणा किंवा स्नॅक्स वगैरेचे आयटम तसले. पुढे बघतो मी एखादं रेस्टॉरंट आहे की ज्याच्यात बसून खातायत कोणी.
अच्छा, मला सांगा मिलिंद, ह्या HMPV बद्दलच्या पहिल्यांदा बातम्या ज्या आल्या चीनमध्ये त्या केव्हा आल्या आणि चीनमध्ये हा रुग्ण सापडले ते केव्हा सापडले?
हं. हो हो. साधारणतः 15 दिवसापूर्वी किंवा आपल्याला म्हणता येईल की बातम्या ज्या यायला लागल्या त्या 2 वीक्स अगोदर यायला लागल्या इथे.
हम्म हम्म.
ओके, अगोदर यायला लागल्या तेव्हा त्याचं काही एवढं सिव्हिअरिटी दाखवत नव्हते किंवा न्यूज वगैरे किंवा त्याचं एवढं येत नव्हतं किंवा व्हायरल इन्फेक्शन आहे, कोल्ड वगैरे. पण आता सध्या ज्या काही एरियामध्ये जास्त म्हणजे रुग्ण सापडायला लागले आणि हॉस्पिटल्समध्ये पण गर्दी व्हायला लागली, तर मग त्या केसमध्ये थोडंसं मग गव्हर्नमेंटला तर काही करून सांगावं लागतं ना की काय चाललंय काय नाही वगैरे. मग तसं त्यांनी थोडंसं मग तेव्हा थोडं मीडियामध्ये आलं की बाबा ह्या व्हायरस बद्दल काळजी घेतली गेली पाहिजे, असं तसं चाललंय. पण असं काही
पण त्यामुळं मिलिंद, त्यामुळं मृतदेहाचे खच पडलेत आणि रुग्णालय ओव्हर क्राऊडेड झालीत अशा बातम्या आहेत का?
नाही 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 नाही, असं काहीच नाही इकडे. मृतदेहाची अजून एक पण बातमी आम्ही वाचली नाही किंवा काही नाही, किंवा माझ्या ऐकूयात नाही किंवा माझ्या फ्रेंडने मला सांगितलं नाही अजून.
तुमचे जे मराठी मित्र आहेत वेगवेगळ्या कंपन्यामध्ये असलेले किंवा मराठी डॉक्टर, भारतीय डॉक्टर आहेत, त्यांच्याशी तुम्ही रेग्युलरली बोललात ना ह्या विषयाबद्दल?
हो हो, चालू असतं आमचं बोलणं चालू असतं या विषयावर की काय चाललंय वगैरे. तर सर्व किंवा आमच्या इकडे काही बिझनेस कम्युनिटीचे ग्रुप्स वगैरे आहेत, त्याच्यामध्ये पण एकमेकाचं काही काही सप्लाय चेनवर इम्पॅक्ट झाला का, कोणाचं काय झालं, त्या या संदर्भात सर्व चौकशी किंवा एक चिकित्सा म्हणून प्रत्येक जण वेगवेगळ्या ग्रुपवर डिस्कशन चालू असतात. पण सर्वच लोकांचं म्हणणं की इथे काही तेवढं सिव्हिअरिटी जशी दाखवली जाते तसं नाहीये इकडे काही.
फाईन. तुम्ही एकदा पुन्हा कॅमेरा फ्लिप करा आणि एखादी इटरी शॉप दाखवा आपल्याला एक छोटासा. छोटी मुलं पण होती, ती सुद्धा मला विदाऊट मास्क दिसली. येस, आपण आता इथे थांबणार आहोत. एक दाखवा आणि आतमध्ये गेला तरी चालेल प्लीज आमच्यासाठी, शक्य असेल तुम्हाला तर. मिलिंद, तुम्हाला कल्पना नाही. अरे देवाचा फोटो आहे का तिकडे? तो उजव्या बाजूला जो आहे तो?
कुठं इकडचा? हा हा हा, त्यांच्याकडचा एक देव आहे.
हा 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 काय फोटो आहे तो? बर, टिपिकल आपल्याकडच्याच दुकानासारखं दिसतंय.
हं. पण त्याच्यात
चला पुढे चला जरा, ग्राहक सुद्धा दाखवा. ग्राहकांच्या संख्येवरती काय परिणाम झालाय वगैरे असंही मला वाटत नाही.
नाही नाही नाही, काही नाही. दोन दोन तीन तीन लोक असतात तेवढं काय आहे. म्हणजे दोन दोन तीन चार लोक बसतात त्या साधारणतः. इथं छोटं रेस्टॉरंट आहे ना, मग दोन तीन लोक येतात आणि यांच्याकडचा टायमिंग साधारणतः 6 ते 8च्या दरम्यान असतो, लंच डिनर टाइम.
ओके, आता किती वाजलेले आहेत मिलिंद तिकडे?
असं. आता 7:30 झालेत आता, 7:30.
अच्छा अच्छा, तुमचा व्हिडिओ पॉज झालाय, त्यामुळे एकदा व्हिडिओ तुम्ही बघा. की बघा, प्रयत्न आमचा खूप साधा आहे की आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पॅनिकचं वातावरण तयार झालेलं आहे तसं व्हायची खरोखरच गरज आहे का? तर थेट चीनमधूनच तुम्ही बघताय, कसल्याच पुराव्याची ह्याच्यापेक्षा वेगळी गरज नाही. अर्थात महाराष्ट्र शासनानं दिलेले जे प्रोटोकॉल आहेत त्याप्रमाणे थोडीशी काळजी आपल्याला घेणं तर आवश्यक आहे. ह्या सुद्धा बघा मॅडम, त्याही विदाऊट मास्कच आहेत. ही आणखीन एक दुसरी इटरी शॉप दाखवतोय मला मिलिंद, तिथेही आपल्याला दिसते की तिथे कुठेही कुणीही कशाही पद्धतीच्या प्रोटोकॉलनं फार इमर्जन्सी आहे, ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक बंद आहे, जे कोरोनामध्ये आपण बघत होतो अशी काहीही स्थिती नाही. हा छोटासा मुलगा पण दाखवा मिलिंद, ती छोटीशी मुलगी पण आहे, ती पण विदाऊट मास्क आहे, तीही छान खेळते आहे, स्ट्रीटवर सगळं आलबेल आहे.
हो.
मिलिंद, एक तुमच्याकडे पुन्हा कॅमेरा घ्या. फाईन. आता पुन्हा एकदा तेच तुमचा प्रश्न, तुम्हाला तोच प्रश्न विचारतो मी की महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा एकच वाक्यात, चीनमध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित झाली हे बरोबर आहे का?
नाही.
चीनमध्ये मृतदेहाचा खच लागलाय हे बरोबर आहे का?
नाही, ते पण नाही.
चीनमध्ये सगळी रुग्णालय ओव्हर क्राऊडेड झाली हे बरोबर आहे का?
नाही, सर्व रुग्णालयाने काही ठिकाणी आहे गर्दी, काही ठिकाणी ओव्हर क्राऊड झालेले आहे, पण सर्वच ठिकाणी नाहीये. एवढी अशी परिस्थिती नाही की सर्वच काय रुग्णांना बेड मिळत नाही वगैरे, अशी काही परिस्थिती इथं नाहीये सध्या.
राईट. HMPV जो आहे तो लाईफ थ्रेटनिंग, कारण तुम्ही फार्मास्युटिकल असल्यामुळं तो लाईफ थ्रेटनिंग आजार आहे हे बरोबर आहे का?
हो. सध्या तरी जो व्हरायंट सध्या अस्तित्वात आहे, ज्याचं सध्या आहे, तो एक्झिस्टिंग कॉमन फ्ल्यू व्हायरस सारखाच आहे आणि तो प्राणघातक नाही.
मिलिंद,
हे असं इथल्या CDC पण सांगितलंय आणि आपल्याकडे पण त्या संदर्भात तशी न्यूज किंवा म्हणजे डॉक्टर लोकांना त्या संदर्भात
सरळ सरळ कॅमेरा पकडा, सरळ कॅमेरा. फाईन.
त्या संदर्भात थोडी आहे. म्हणजे तो काही नवीन व्हायरस नाही, जसा कोरोना एक नवीन होता ज्याच्याबद्दल बरीचशी माहिती नव्हती आपल्या, तसा जो HMPV जो आहे तो सर्व नोन व्हायरस आहे आणि तो गेल्या 20 वर्षापासून एक्झिस्ट आहे. त्याचा नवीन व्हरायंट तरी सध्या अस्तित्वात नाही की जो सध्या नोन व्हायरस आहे तो प्राणघातक नाही, हे मात्र निश्चित.
मिलिंद, खूप खूप मी तुमचा आभारी आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या मनातली भीती काढून टाकली. अर्थात पुन्हा एकदा तेच आहे की चीनमध्ये जे आहे त्याची वस्तुस्थिती तुम्ही बघितल्यानंतर सुद्धा जर महाराष्ट्र सरकारनं काही वेगळे प्रोटोकॉल तुम्हाला सांगितले असतील ते जरूर पाळा, पण पॅनिक होण्याची गरज नाही. जसं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आत्ताच सांगितलंय तसंच मिलिंद सांगतो आणि मिलिंदचा आवाज महाराष्ट्रासाठी फार महत्वाचा. जसं काल डॉक्टर अचल श्रीखंडेंनी पण आपल्याला हे समजावून सांगितलं की चीनमध्ये ज्या पद्धतीचं वार्तांकन भारतामध्ये सुरू आहे तशी परिस्थिती नाही. थांबूया आपण इथे. आम्ही तर आहोतच सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती. NDTV पाहत राहा, कारण घरोघरी हे चॅनल गेलं पाहिजे आणि लोकांच्या मनातली भीती दूर करण्याच्या दृष्टीनं जे जबाबदारीने वार्तांकन आम्ही करत आहोत आणि ज्याच्यात माझे मित्र मिलिंद आम्हाला मदत करतायत, त्यांचेही आभार. धन्यवाद Milind, take care, bye.
Thank you, bye.